नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंढरीच्या वाटेवर स्नेहाची सावली : बोरी येथून निघालेल्या वारकऱ्यांना रेनकोट वाटप, पालखीचे दर्शन. बोरी येथून आळंदी ते पंढरपूर पायी वारीस निघालेल्या वारकऱ्यांचा पारंपरिक आणि भक्तिपूर्वक सन्मान करण्यात आला. अनेक शतकांची परंपरा लाभलेली ही वारी दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिभावाने सुरू झाली आहे. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या संत सज्जनांच्या पावन पायी यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी स्थानिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांच्या सौजन्याने वारकऱ्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. पावसाळ्यातील खडतर प्रवासात त्यांचा हा उपयुक्त साथीदार ठरणार आहे. चौधरी यांनी पालखीचे दर्शन घेऊन आशीर्वादही घेतला व भाविकांशी संवाद साधत त्यांच्या सेवाभावाला सलाम केला. ही वार्षिक वारी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचा संगम आहे. अशी सेवा आणि सहकार्यानेच या पावन परंपरेचे वैभव अधिक उजळते. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.